अ, नमस्कार, माझं नाव ऋषिकेश नंदकुमार मेस्त्री. मी राहायला डहाणूला, जिल्हा पालघर, मुंबईजवळ. मी या रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं जे अमृत ज्यूस बनते, रियांश अमृत ज्यूस, त्याचा मी युजर आणि प्रमोटर आहे. आता हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा की या सरांचं नाव आहे निलेश बाणे सर. यांना ह्यांना डायबिटीजचा खूप त्रास होता कोरोना काळापासून, त्यांना कोविडसुद्धा झाला होता.
नमस्कार.
तर मी ह्यांनासुद्धा अ, रियांश अमृत ज्यूस सजेस्ट केलं होतं आणि त्यांनी ते घेतलं. आता त्यांना काय काय फायदा झाला या ज्यूसमुळे आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर, मी आपणास हे जे अमृत ज्यूस दिलं होतं तेव्हा तुम्हाला कोविड पण झाला, कोविडपासून तुम्हाला डायबिटीज झाला होता, शुगरचा त्रास होता आणि इतर पण त्रास होते तुम्हाला. तर जेव्हा तुम्ही माझ्या सजेशनप्रमाणे हे ज्यूस घ्या घ्यायला सुरुवात केली, मग तुम्हाला कसा कसा रिझल्ट आला जरा थोडक्यात सांगा.
अ, कोविडनंतर मला डायबिटीसचे सिम्प्टम्स खूप जाणवायला लागले. म्हणून मग मी डॉक्टरकडे गेलो आणि अ, तिथे डिटेक्ट झाला का शुगर आहे मला. अ, त्यावेळी ती जवळजवळ साडेतीनशे होती शुगर.
हां.
अ, आणि मग डॉक्टरांनी गोळ्या पण दिल्या, त्या मी चालू केल्या. पण मला गोळ्यांपासून सुटकारा हवा होता, कारण की गोळ्या लाईफटाईम घ्याव्या लागतात.
हां. हां.
म्हणून मी शोधत होतो की काय असं चांगलं त्याला सबस्टिट्यूट आहे का. नेमकी मला ऋषिकेश भेटला आणि ऋषिकेशने सांगितलं का अमृत ज्यूस खूप चांगलं शुगरवर आणि डायबिटीसवर कार्य करते. आणि त्याच्या म्हणण्याप्रमाणे मग मी अमृत ज्यूस घ्यायला सुरुवात केली. अमृत ज्यूस घ्यायला सुरुवात केल्यानंतर एक महिन्यानंतर मी शुगर चेक केली, ती माझी एकशे वीस ते शंभर अशी आली. त्यामुळे फरक पडला. मी पुन्हा एकदा डॉक्टरांना सांगितलं. मग डॉक्टर बोलले की एकदा H B A one C पण चेक करून बघ, जे माझं अगोदर साडे टेन पॉईंट फाय होतं, साडेदहा होतं. तर मी गेल्याच महिन्यात H B A one C पण टेस्ट केलं, ते साडेदहावरून आता सिक्स पॉईंट टूवर आलं आहे. म्हणजे फरक नक्कीच आहे. अमृत ज्यूसने आपल्या डायबिटीसच्या ह्याच्यात फरक पडतो, शुगर लेवल खूप कमी होते.
आणि आता जे तुमच्या शुगरच्या गोळ्या चालू होत्या एम जीप्रमाणे किंवा जे डोसेस चालू होते, तर तुम्ही जेव्हा डॉक्टरांकडे आता दुसरा जेव्हा रिपोर्ट काढला आणि तुम्हाला जेव्हा फरक जाणवला, तेव्हा डॉक्टरांनी तुम्हाला गोळीबद्दल काय सजेशन दिलं, काय चेंज केलं पाहिजे?
हं. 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 अ, डॉक्टर तर पहिले म्हणजे खूप आश्चर्यचकित झाले, कारण की H B A one C ten point फायवरून six point टूवर शक्यतो येत नाही.
हां, शक्य येतच नाही. हो.
पण अ, ठीक आहे, ते बोलले की अ, गोळ्या ज्या मी दिवसाला दोन घेत होतो त्या एकवर आणल्या आहे.
हं.
आणि एकवर आल्यानंतर पुन्हा H B A one C काढल्यानंतर ते बोलले आता अल्टरनेट डे, एक दिवसाआड गोळी घेतली तरी चालेल. त्याप्रमाणे मी आता घेतो आहे आणि अमृत ज्यूस माझं कायम आहे. आतापर्यंत माझ्या तीन बॉटल झालेल्या आहेत अमृत ज्यूसच्या.
अच्छा, म्हणजे अजून तुमच्या तीन बॉटल सेवन करायच्या बाकी आहेत.
हो हो.
म्हणजे तुम्हाला एवढा चांगला रिझल्ट आला म्हणजे तुम्ही दुसऱ्या तीन बॉटल तर तुम्ही घेतीलच, काय प्रश्नच नाही.
नक्कीच नक्कीच.
पण माझा असा एक प्रश्न होता की आता भाऊ, आता पूर्ण जेवढं पॉप्युलेशन आहे प्रत्येकांना काहीतरी ना काहीतरी आजार असतोच त्याच्यामध्ये आणि हे अनेक आजारांवर काम करते, तर तुम्ही तुमच्यामार्फत इतरांना काय संदेश देतील या व्हिडिओद्वारे?
नक्की. मी सांगेन हा तर डायबिटीज एक एक्झाम्पल आहे.
हां.
मग आता तर मनुष्यांना भरपूर प्रकारचे आजार असतात आणि बऱ्याचशा आजारावर Riyansh Amrit Juice खूप प्रभावी ठरलेला आहे.
हां.
आपण पण जर घ्याल तर त्याचा नक्कीच फायदा होतो आणि ह्याचा नुसता शरीरावर नाही, ह्याचा मानसिक फायदा देखील होतो. जेव्हा सकाळी घेतल्यानंतर आपल्याला आतून जाणवतं, आपल्या आतमध्ये एक पॉझिटिव्हिटी येते. हा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे, कारण की मन जर आपलं प्रसन्न राहिलं तर बरेचसे आजार पण आपल्यापासून दूर राहतात.